मी गणेश नाईक. आज मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे आणि आज आहे मार्गशीर्ष पौर्णिमा, म्हणजेच दत्त जयंतीचा उत्सव. पाठारे क्षत्रिय समाजाकडून चौल थेरोंडा इथून बळीराम दत्तात्रय नाईक यांच्याकडून दत्ताचा मुखवटा पालखीतून वाजत गाजत श्री दत्त मंदिराकडे नेला जातो. तर आपण आता सर्वजण पालखीचं दर्शन घेऊन पालखीत सहभागी होऊया. या दत्त मुखवटाच्या पालखीला 1950 सालापासून सुरुवात झाली.
कोटकराळीतून सुरुवात झाली पालखीला आणि आता पालखी रामेश्वर मंदिरपर्यंत पोहोचलेली आहे. सर्व भाविक मंडळी भरपूर संख्येने पालखीसोबत आहेत, पालखीचं दर्शन घेत आहेत. पालखी सोहळ्यामध्ये पारंपरिक वाद्य वाजवली जातात. बाकी इतर कोणतं बेंजो पथक वगैरे असं काही नसतं ह्यामध्ये. ही पूर्वीपासून जी जुनी वाद्य आहेत तेच वाजवली जातात. पालखी पुढे दत्त मंदिरात नेली जाते. आम्ही आता पालखीचं दर्शन घेतोय. खूप छान मन प्रसन्न वाटतं. प्रत्येक नाक्यावर ही पालखी थांबली जाते. महिला, पुरुष वर्ग किंवा युवा मंडळी जी आहेत त्यांचा या पालखी सोहळ्यामध्ये विशेष सहभाग असतो. लहान मुलांना देखील पालखीचं दर्शन घडवलं जातं इथे. पालखीमध्ये विशेषतः हार, फुलं, नारळ, पेढ्याचं प्रसाद म्हणून ठेवले जातात. जे आबालवृद्ध वयस्कर माणसं आहेत ती ह्या दत्त मंदिरात 750 पायऱ्या चढून जाऊ शकत नाहीत. ती मंडळी अशी नाक्या नाक्यावर थांबून या दत्त मुखवट्याचं दर्शन घेतात. पूर्ण गावातून ही पालखी दत्त मंदिराकडे नेली जाते. या पालखी सोहळ्यामध्ये विविध समाजाचे लोक सहभागी होतात. माळी समाज, आगरी समाज, कोळी, भंडारी, तसेच इथे जे स्थानिक ब्राह्मण, गुजराती, मारवाडी असे जे विविध समाजाची मंडळी राहतात ते सर्वजण या पालखी सोहळ्यामध्ये आवर्जून सहभागी होतात आणि पालखीचं दत्तमुखवट्याचं दर्शन घेतात. प्रत्येक नाक्यावर किंवा प्रत्येक स्टॉपला भाविक मंडळी जे आहेत, जे पालखीसोबत असतात त्यांना चहा, कॉफी किंवा दूध मसाल्याचं उपमा ह्या सगळ्याचं वाटप केलं जातं. प्रत्येक आळीतील गावकरी मंडळी किंवा युवक मंडळी जे काय असतं ते ह्या चहा, कॉफीचं किंवा नाश्त्याचं आयोजन करतात, जेणेकरून दत्ताची आपल्याकडून काहीतरी थोडीफार सेवा घडावी आणि शेवटी माणसामध्येच देव बघितला जातो ह्या उद्देशाने हे सर्व केलं जातं.
प्रत्येकजण या पालखीला मोठ्या श्रद्धेने, भक्तिभावाने खांदा देतात आणि हे पुण्याचं काम मानलं जातं. पालखीच्या मार्गावर जी घरं असतात तिथे अंगणामध्ये सुंदर अशा रांगोळ्या पालखीच्या स्वागतासाठी काढल्या जातात. पालखी आता चौल नाक्यावरून पुढे आलेली आहे. जाखमाता मंदिरच्या इथे पालखीचं आगमन झालेलं आहे आणि तिथे फुलांच्या पायघड्या घालतायत महिला. पालखीच्या स्वागताची ही संपूर्ण तयारी चालू आहे. मोठ्या उत्साहाने आणि हौशीने सर्वजण सहभागी झालेले आहेत. पालखीच्या माध्यमातून श्रद्धा, संस्कार आणि संस्कृती ह्या सर्वचा संगम आपल्याला इथे पाहायला मिळतो. पालखीच्या दर्शनासाठी आणि पूजेसाठी महिलांची प्रचंड प्रमाणात अशी इथे गर्दी झालेली आपण पाहू शकता. दत्त जयंतीचा उत्सव हा चौल गावासाठी एक प्रकारचा सण साजरा केल्यासारखं असतो. प्रत्येकाच्या घरी त्या दिवशी गोडाधोडाचं नैवेद्य दत्ताला दाखवला जातो. ही वाद्य आपल्याला क्वचितच पाहायला मिळतात. हे ढोल ताशाचं पथक आहे, तसेच टिमकीचा बाजा किंवा ख्यालू बाजा असंही ह्या वाद्याला बोललं जातं. अशी वाद्य आता फार कमी ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात, पण एक छान प्रसन्न वाटतं असं सगळं वाद्य आणि तो माहोल बघून मनाला एकदम उभारी येते. पालखीचं आगमन आता थेट भवाळे गावात झालेलं आहे. दत्ताची जी कमान आहे तिथून आता पालखी पुढे यात्रेत सरकते आहे. बघा, इथे पण भरपूर भाविक मंडळी दर्शन घेण्यासाठी गर्दी केलेली आहे. युवक मंडळी देखील पालखीला खांदा घालण्यासाठी उत्सुक असतात. प्रत्येकाला दत्ताप्रती जी श्रद्धा आहे, भक्तिभाव आहे, तो इथे या पालखी दरम्यान दिसून येतो. हे बघा, पालखीचं दर्शन इथे आपल्याला होत आहे. ब्रह्मा, विष्णू, महेश अशी त्रिगुणात्मक मूर्ती आपल्याला दिसत आहे. पालखीच्या दर्शनासाठी गावातील मंडळी जशी येऊन थांबतात, तसेच बाहेरची मंडळी देखील हे आधीच येऊन हजर असतात. पालखी आता दत्ताच्या पायऱ्यांपर्यंत, मंदिराच्या पायऱ्यांपर्यंत येऊन पोचलेली आहे आणि आता पायऱ्या चढायला पालखी सुरुवात झालेली आहे. 750 पायऱ्या ज्या आहेत दत्त मंदिराला जाण्यासाठी त्या त्या चढून पूर्ण मंदिरात पालखी नेली जाते. पायऱ्यांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर येथील काही भाविक मंडळी आहेत, त्यांनी आपल्या आईवडिलांच्या स्मरणार्थ 5 पायऱ्या, 11 पायऱ्या असं बांधकाम केलेलं आहे. कोणाचा नवस म्हणून असतो की मी 5 पायऱ्या अमुक माझा एक काही मनोकामना पूर्ण झाली तर मी 5 पायऱ्या बांधेन किंवा 10 पायऱ्या बांधेन. ते जे काही काम असेल, त्यांचं जे काही इच्छा असेल ते पूर्ण झाल्याच्या नंतर अशा पायऱ्यांचं हे बांधकाम करून 750 पायऱ्या इथे बांधण्यात आलेल्या आहेत. पालखी आता एक एक पायरी चढून 12पर्यंत पालखी मंदिरात पोचते. तिथे गेल्यावर मुख्य मूर्तीला आंघोळ घालून हा जो मुखवटा आहे पालखीमधला तो बसवला जातो. 5 दिवस ठेवण्यात येतो हा मुखवटा. मुखवटा बसवून झाल्यावर मोठ्या श्रद्धेने आरती वगैरे केली जाते आणि प्रसादाचं वाटप केलं जातं. पालखी आता मध्यावर आलेली आहे. स्वामी समर्थांच्या मठापर्यंत पालखीचं आगमन झालेलं आहे. भरपूर भाविक मोठ्या उत्साहाने पालखीसोबत सहभागी झालेले आहेत. पायऱ्यांच्या दोन्ही बाजूला पूर्ण अशी दुकानं लागलेली आहेत. हार, फुलं, नारळ किंवा हळद, कुंकू, भंडारा ह्याची दुकानं लागली आहेत. दत्त जयंतीपासून 5 दिवस चालणारी ही यात्रा चौलची यात्रा म्हणून खूप प्रसिद्ध आहे. चाकरमानी जे नोकरीनिमित्त बाहेर राहतात ते या पालखी सोहळ्यासाठी अगदी आवर्जून येतात. येथे दत्ताच्या चरणी 5 नारळांचं तोरण, 11 नारळांचं तोरण नवस म्हणून अर्पण केलं जातं. पालखी आता मंदिराच्या आसपास आलेली आहे. ढोल ताशाच्या गजरात पालखीचं आगमन मंदिरापाशी झालेलं आहे. एरवी पण इथे दर्शनासाठी भाविक मंडळी येतात. चौलमध्ये येणारे जे पर्यटक आहेत ते या दत्त मंदिराचं आवर्जून दर्शन घेतात. पालखी आता मंदिरापाशी आलेली आहे आणि प्रथेनुसार मंदिरात पालखी नेण्याआधी मंदिराला 5 प्रदक्षिणा घातल्या जातात आणि नंतर पालखी मंदिरात नेली जाते. हे बघा, आता तुम्ही पाहू शकता मंदिराला फेऱ्या मारतायत. पालखीसह सर्व भाविक मंडळी देखील मंदिराला फेऱ्या घालतायत.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असा नामघोष करत मंदिराला प्रदक्षिणा घातल्या जातात. खूप हे दृश्य पाहून खूप भारावून गेल्यासारखं वाटतं. आध्यात्मिक माहोल तयार होतो इथे या वातावरणात. अनेक दत्तभक्त मंडळी इथे खूप गर्दी करून जमलेले आहेत. मुखवट्याच्या दर्शनासाठी, दत्तांच्या दर्शनासाठी जमलेले आहेत. प्रदक्षिणा पूर्ण करून पालखी आता मंदिरात नेली जाते. हे बघा, तुम्ही पाहू शकताय, पालखीचं आगमन मंदिरात झालेलं आहे. दत्तगुरूंचा जयघोष केला जात आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. पालखी सोहळ्यात पूर्ण राहून आम्ही पालखी सोहळ्याचा आनंद घेतला, आध्यात्मिक मनशांती लाभली. Alibag Safar या यूट्यूब चॅनलमार्फत आम्ही जो तुम्हाला पालखी सोहळा दाखवला तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. मुखवटा लावलेली हे बघा दत्तमूर्तीचं आपण आता दर्शन घेत आहोत. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, ब्रह्मा विष्णू महेश्वरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, श्री गुरुदेव दत्त.